गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा चर्चेत आहे, पण दुर्दैवानं चुकीच्या कारणांमुळे. गुन्हेगारीच्या घटना, टोळी युद्ध आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरणानंतर झालेली हत्या, या सगळ्याने बीडची हवा तापली आहे. पण आता हा सारा काळोख दूर करण्याचा निर्धार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. बीडमध्ये बोलताना त्यांनी जणू आग ओकली आणि आश्वासनांचा पाऊस पाडला. चला जाणून घेऊया नेमकं काय म्हणाले दादा आणि काय आहे त्यांचा प्लॅन. काही चुकीच्या लोकांना मोकळीक दिली, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज बीड जिल्हा बदनाम झाला, असं अजितदादांनी ठणकावून सांगितलं. पण आता मागचा पुढचा विचार नाही, विकृत लोकांना सरळ करणार म्हणजे करणार, मग तो कोणत्याही मोठ्या बापाचा असो किंवा एखाद्या नेत्याचा जवळचा, कुणालाच सोडणार नाही असा दमच त्यांनी भरला. बीडचा हरवलेला लौकिक परत मिळवायचा आहे आणि त्यासाठी ते कंबर कसून मैदानात उतरले आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. फक्त टीकाच नाही तर दादांनी नव्या पिढीला प्रेरणाही दिली. आईच्या पोटातून कोणी शिकून येत नाही, पण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो हे आजच्या लोकांकडून कळतं, असं म्हणत त्यांनी तरुणांना स्वप्न पाहायला आणि मेहनत करायला उद्युक्त केलं. अजितदादांनी प्रसार माध्यमांचे कानही टोचले. TRP साठी बातम्या रंगवू नका, वस्तुस्थितीला धरून सांगा असा सल्ला देत त्यांनी पत्रकारांना जबाबदारीतेची जाणीव करून दिली. मीडिया ट्रायलमुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं म्हणायची हिंमत ठेवा असं त्यांनी बजावलं. खरंच ग्रामीण मराठी पत्रकारितेची परंपरा टिकवायची असेल तर ही गरज आहे. दादा थांबले नाहीत, त्यांनी तर भविष्याचा वेधही घेतला. AI चा वापर आता सगळीकडे होणार आहे, मग पत्रकारितेत का नाही असा सवाल करत त्यांनी नव्या तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. आणि मग आली मोठी घोषणा, बीड शहरापासून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर विमानतळ उभारणार. हे ऐकून बीडकरांचा ऊर अभिमानाने भरून आला असेल, नाही का? बीड आणि बीडकरांची बदनामी थांबायची असेल तर सगळ्यांनी एकत्र यायला हवं. चुकीच्या गोष्टींना समर्थन न देता सर्व जाती धर्माच्या लोकांनी हातात हात घालायला हवे असं भावनिक आव्हानही दादांनी केलं. खरंच एकीच्या बळावरचं बीड पुन्हा उभारी घेऊ शकेल. गुन्हेगारीला आळा, तरुणांना प्रेरणा, मीडियाला जबाबदारी आणि बीडला विमानतळाचं स्वप्न, हे सगळं प्रत्यक्षात उतरलं तर बीडचा लौकिक पुन्हा उंचावणार हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, दादांचा हा प्लॅन बीडचं भविष्य बदलू शकेल का? तुमचे विचार कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.